नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ISM V6 या सॉफ्टवेअरला शॉर्टकटपणे क्लोज कसं करायचं किंवा बंद कसं करायचं. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला शॉर्टकटपणे ISM V6 हे सॉफ्टवेअर बंद करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण ISM V6 हे सॉफ्टवेअर ओपन करतो त्यानंतर ते मिनिमाइज करतो, परंतु आपल्याला ते जर क्लोज करायचं असेल तर आपल्याला नेहमीच माऊसचा वापर करावा लागतो. परंतु आज आपण एक असा शॉर्टकट बघणार आहे की ज्याच्या सहाय्याने आपल्याला सहजपणे ISM V6 हे सॉफ्टवेअर क्लोज करता येणार आहे किंवा बंद करता येणार आहे. तर मित्रांनो, तो शॉर्टकट कोणता आहे ते बघूया आपण. यासाठी आपण ISM V6 हे सॉफ्टवेअर ओपन करूया. हे केल्यानंतर मित्रांनो, आता जर आपल्याला लगेच याला बंद करायचं असेल किंवा एक्झिट करायचं असेल तर यासाठी कीबोर्डवरील Alt plus F4चं बटन प्रेस करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी मेसेज येईल, are you sure you want to close ISM V6. तर हे जे येस आणि नो हे दोन बटन आहे या ठिकाणी, तर ऑलरेडी येस वर ते सिलेक्ट झालेलं असेल आणि आता फक्त आपल्याला इंटरचं बटन प्रेस करावं लागणार आहे. बघा, या ठिकाणी ISM V6 हे सॉफ्टवेअर आपण ओपन केलंय आणि आता आपल्याला क्लोज करायचं असेल तर Alt plus F4चं बटन प्रेस करायचं आहे आणि आता इंटरचं बटन प्रेस करायचं आहे. हे केल्यानंतर आपल्याला सहजपणे ISM V6 हे सॉफ्टवेअर क्लोज करता येणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.